नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2024च्या पीक विम्यासंदर्भातलं महत्त्वाचं असं अपडेट आपल्यासमोर आलेलं आहे आणि न्यू अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर काय आहे अपडेट सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हेक्टरी किती रक्कम जमा झालेली आहे किंवा किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झालेली आहे आणि किती प्रमाणात वितरित झालेली आहे, तर त्यामध्ये कोणते जिल्हे पात्र झालेले आहे आणि किती शेतकरी पात्र झालेले आहे, कोणत्या पिकासाठी हा pik vima जो आहे तो मंजूर झालेला आहे, तर हेक्टर किती मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतर कमेंट असतात की ताई हा जिल्हा आहे का, तो जिल्हा आहे का, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजे 2024चा खरीप हंगामाच्या संदर्भातला महत्त्वाचा असा अपडेट आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे, तर शेतकरी मित्रांनो हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भातल्या आहे. तर हा आता वाटप केला जाणार आहे. तर यामध्ये एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील 3,13,894 जे काही शेतकरी आहे ते शेतकरी आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना जवळपास 222 कोटी रुपयांचा जो काही pik vima आहे तो बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि हाच pik vima आता आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये आता कोणत्या महसूल मंडळामध्ये हा शेतकऱ्यांना pik vima दिला जाणार आहे, तर त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद, त्याच्यानंतर उस्मानाबाद ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोकी, त्याचबरोबर जागदिया हे जे काही 8 महसूल मंडळ आहे धाराशिव जिल्ह्यातील, तर त्या 8 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही pik vima आहे तो कंपन्यांच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. तर यामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये जर आपण बघितलं तर तुळजापूर तालुक्याचा जर आपण विचार केला तर तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा तुळजापूर, सरदगाव, त्याच्यानंतर सावरगाव असेल, इटखेड असेल, मंगरुळ असेल, जळकोट असेल, नळदुर्ग असेल, त्याचबरोबर जे काही हे 7 महसूल मंडळ आहे तर या 7 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा खरीप हंगाम 2024चा जो काही उर्वरित 75% pik vima आहे तर त्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि यामध्ये तिसरा जो तालुका आहे तो म्हणजे परांडा. तर परांडा तालुक्यातील जर आपण विचार केला तर परांडा तालुक्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो, परांडा तालुक्यामध्ये आसू, जवळगा आणि अनाळा, त्याचबरोबर सानोटी या जे काही 5 महसूल मंडळ आहे या 5 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही खरीप हंगामाचा pik vima आहे तो जमा केला जाणार आहे उर्वरित 75%. त्यानंतर पाचवा जो तालुका आहे तो म्हणजे भूम.
तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा भूम याचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मनकेश्वर असेल, त्याच्यानंतर आंबी असेल, भूम असेल, पडवळ असेल, त्याच्यानंतर इटगळ हे जे काही महसूल मंडळ आहे तर या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही 75% pik vima मंजूर करण्यात आलेला आहे तर हा 75% pik vima सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून जमा केला जाणार आहे. त्याबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर वाशी तालुक्यामध्ये सुद्धा तेरवाडा, पारेगाव व वाशी या तीनच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही 2024चा खरीप pik vima आहे हा मंजूर केला जाणार आहे. त्यामुळे पुढचा तालुका जो आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा आता कळंब, विटकूट, त्यानंतर पुढचा तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा कळंब, विटकूळ, येरमाळा, लाहोरा, सिरगोन व गोंदिया हे जे काही 6 महसूल मंडळ आहे तर या 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा pik vima जमा केला जाणार आहे. त्याच्यानंतर आणि यांच्या खात्यावरती लवकरचा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. त्यानंतर उमरगा तालुका असेल तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा असेल, डाळिंब असेल, त्याच्यानंतर नांगरवाडी असेल, मुळद असेल व मुरुम असेल तर या जे काही महसूल मंडळ आहे तर या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा pik vima वितरित केला जाणार आहे. तर शेवटचा तालुका जो आहे तो म्हणजे लाहोरा. तर लाहोरा तालुक्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, लाहोरा तालुक्यामध्ये सुद्धा आतापर्यंत एकही रुपया pik vima हा वितरित झालेला नव्हता, परंतु या तालुक्यामध्ये सुद्धा जे काही महसूल मंडळ पात्र झालेले आहे तर यामध्ये जेवळी असेल, माकणी असेल आणि लाहोरा, जेवळी आणि माकणी हे जे काही 3 महसूल मंडळ आहे तर या 3 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही 75% खरीप हंगामात 24चा उर्वरित 75% pik vima आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा म्हणजेच 2024 जो काही 75% pik vima होता हा 25% अग्रिमचा होता. त्याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणेवारी देखील 50 पैशापेक्षा कमी होती आणि त्यामुळे कंपनीच्या माध्यमातून हा pik vima जो आहे तो द्यावाच लागणार होता. तर यामुळे कंपनीच्या माध्यमातून तो pik vima अद्यापही वाटप झालेला नाही. तर याचमुळे आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून आवाज देखील उठवण्यात आलेले होते आणि लोकनिधीच्या माध्यमातून देखील आवाज उठवण्यात आलेले होते. तर त्यामुळे आता कुठंतरी शेतकऱ्यांना यश आलेलं आहे. त्यामुळे pik vima कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे 223 कोटी रुपयांची जी काही निधी आहे तर हा निधी आता आलेला आहे आणि याच बँकेच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम 2024चा जो काही pik vima आहे तो वितरित केला जाणार आहे. एकंदरीतपणे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचं 3,93,494 जे काही शेतकऱ्यांसाठी pik vima हा मंजूर झालेला होता तर तो 232 कोटी रुपयांचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला होता आणि यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना हेक्टरी 12,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत जो काही खरीप हंगामचा pik vima होता तर हा pik vima आता उर्वरित 75% pik vima आणि 25% pik vima, 75% आणि 25%, तर जो काही 100% pik vima होता तर तो pik vima आजचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासंदर्भातला महत्त्वाचा असं अपडेट बघितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.